मी आहे त्रिवेणी, परत एकदा आपल्या युट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा सकाळ सकाळ मस्त अशी आज फ्लावरची भाजी बनवायला लागली आणि माझ्या पद्धतीने दाखवते तुम्हाला. खूप मस्त होते अशी केल्यानंतर भाजी, तुम्ही नक्की ट्राय करा. तर झालं असं की फ्लावर आणला होता, पण फ्लावरवर तुम्हाला माहिती असेल तर खूप औषध फवारणी केलेली असते, त्यामुळे मग एक तांब्या पाणी गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवलं होतं. त्या पाण्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकलं होतं आणि त्याच्यामध्ये हा फ्लावर एक 5-10 मिनिटं झालं ठेवला होता. त्यानंतर ह्या फ्लावरमधलं सगळं पाणी काढून घेतलं आणि तोपर्यंत एका कढईमध्ये पोहे खाण्याचा एक चमचा इतकंच तेल मी गरम करण्यासाठी ठेवलं होतं आणि त्या तेलामध्ये हा सगळा फ्लावर टाकून घेतला आणि 2 ते 3 मिनिटं फुल गॅसवरती हा फ्लावर भाजून घेतला. त्यानंतर त्याच कढईमध्ये पोहे खाण्याचे 3 चमचे तेल गरम करण्यासाठी टाकलं. त्याच्यामध्ये जिरे, मोहरी याची फोडणी टाकली. फोडणी तडतडली की मीडियम साईजचा एक कांदा सुद्धा कट करून टाकला आणि कांदा बघू शकता तुम्ही सोनेरी रंग येईपर्यंत छान परतून घेतला. त्यानंतर 7 ते 8 कडीपत्त्याची पानं, लसूण आणि कोथिंबीर ही ठेचलेली टाकून घेतली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता टाकला भाजलेला तो तेलात भाजलेला तो फ्लावर. त्याच्यानंतर मसाल्याच्या डब्यातला छोटा अर्धा चमचा हळद, एक चमचा मोठा एक चमचा काळं तिखट आणि मस्त असं चवीपुरतं मीठ टाकलं आणि हे सगळं 1 ते 2 मिनिटासाठी मस्त मिक्स करून घेतलं. एका जागी गोळा केलं आणि अगदी चहा पिण्याचा 1 कप एवढंच पाणी टाकलं आणि झाकून ठेवलं आणि साधारणतः 10 मिनिटं हा फ्लावर मी मस्त शिजवून घेतला, परंतु 5 मिनिटं झाल्यानंतर एकदा मिक्स करून घेतला होता. आणि आता टाकते याच्यामध्ये जाडसर कुटलेला शेंगदाण्याचा कूट. आमच्याकडे शेंगदाण्याचा कूट न टाकता भाजी अर्धवट असल्यासारखंच असतं, त्यामुळे असतो. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही शेंगदाण्याचा कूट टाका, नसेल आवडत तर नाही टाकला तरी चालेल. त्यानंतर मस्त असं चपात्या बनवायला लागले, परंतु आज असं आहे की मोठ्या लेकीला माझ्या काही फ्लावरची भाजी बिलकुल आवडत नाही, त्यामुळे मला आज दुसरी भाजी बनवावीच लागणार आहे. मग त्याच्यासाठी मी घेवड्याची शेंग काढून ठेवली, पण आज घेवड्याची शेंग सुद्धा मस्त अशी मिठाची बनवणार आहे. पण मला ती घेवड्याची शेंग लोखंडी तव्यात किंवा कढईत बनवायची होती, तर म्हटलं कढई भरवण्यापेक्षा आता चपात्या आपण बनवणारच आहे तव्यामध्ये लोखंडाच्या, तर त्या तव्यामध्येच घेवड्याची शेंग बनवून घेऊया, कारण क्वांटिटी थोडीच होती. अगोदर मी निम्मी केली होती, त्यामुळे निम्मी शिल्लक होती. म्हटलं तिच्यापुरती जरी भाजी झाली ना तरी चालेल, कारण आम्ही बाकीचे तिघही फ्लावरची भाजी खातो, पण ती काय फ्लावरची भाजी खात नाही. तर इथं मस्त अशा बघा माझ्यासाठी 2 मकेच्या भाकरी बनवल्या होत्या, पण ही छोटी भाकरी जी होती ना अगदी पुरीसारखी टंब फुगली होती आणि खूप मस्त दिसत होती. म्हटलं चला आपल्या युट्यूब फॅमिलीसोबत हे शेअर करायला हवंच. आणि आज बघा तुम्हाला आपल्या गॅस स्टोव्हरच्या ज्या लोखंडी रिंग असतात ना त्या क्लीन मी कशा करते ह्याची ट्रिक मी तुमच्यासोबत खूप दिवस झालं शेअर करायचा असा विचार चालला होता, पण आज म्हटलं चला दिवाळीच्या साफसफाईत तुम्हाला उपयोगाला येईल म्हणून त्या अगोदर मस्त अशी ही घेवड्याची शेंग बनवून घेते. काही नाही, साधं कोथिंबीर आणि लसूण ठेचलेली होती, ते टाकणार आहे आणि बाकी काही नाही, मीठ टाकणार आहे. पण अगोदर असं झालं की तवा आपला खूप तापलेला होता, त्यामुळे मी तेल टाकण्या अगोदर ही घेवड्याची शेंगच स्वच्छ धुतलेली तव्यात टाकून घेतली. त्यानंतर ठेचलेला लसूण आणि कोथिंबीर टाकली आणि या पातेल्यातलं थोडंसं तेल टाकलं आणि नंतर मिक्स करून घेतलं आणि अगदी 5 मिनिटासाठी ही घेवड्याची शेंग झाकून ठेवली, मीठ चवीपुरतं टाकून. तसं तर वाफेवरती सुद्धा ताजी ताजी असेल तर घेवड्याची शेंग शिजून जाते, परंतु मी याला थोडंसं पाणी टाकून घेणार आहे, कारण ही फ्रीजमध्ये 2 दिवस झालं नीट करून ठेवलेली होती, त्यामुळे थोडंसं पाणी टाकावं लागणार. आणि मस्त असं आता इथं बघ घेवड्याची शेंग शिजते तोपर्यंत जे रोजच्या पोळीला लावण्यासाठी जे पिठाचा डब्बा असतो, मसाल्याचा डब्बा असतो, ते सुद्धा हातोहात सगळं स्वच्छ करून ठेवलं. आणि त्यानंतर परत एकदा तुम्ही घड्याळात बघू शकता की 9:45 वाजलेत आणि मला आज परत एकदा चहा पिण्याची क्रेविंग झाली म्हणून अर्धाच कप अद्रकवाला चहा घेतलाय. आणि तोपर्यंत बघा इथं मस्त अशी आपली मिठाची घेवड्याची शेंग सुद्धा तयार झालेली आहे. अशी घेवड्याची शेंग कोणाकोणाला आवडते हे कमेंट करून आज मला नक्की सांगायचे बरं का. आणि आत्तापर्यंतचा व्हिडिओ जरी आवडला असेल तरी सुद्धा लाईक करायचा आहे. नंतर चहा पिण्यासाठी बाहेर गेले आणि बघते तर काय, आज आपल्या ना पांढऱ्या सदाफुलीला खूप सुंदर फुलं आली होती आणि खूप दिवस झालं व्हिडिओमध्ये या सदाफुलीची फुलं काय मी तुमच्यासोबत शेअर केली नव्हती, तर म्हटलं चला ते सुद्धा शेअर करूयात. त्याचबरोबर आता दिवाळी येते आणि दिवाळीच्या टायमिंगमध्ये बघा शेवंतीचा बहर असतो. तसं तर गेल्या वर्षी माझ्या शेवंतीच्या झाडाला खूप कमी फुलं लागली होती, मग ह्या वर्षी थोडंसं आणखीन काळजी घेतली. कदाचित असं असू शकतं की एक वर्ष बाहेर जास्त येत असेल त्या झाडाला आणि एक वर्ष कमी येत असेल. तर यावर्षी खूप साऱ्या पांढऱ्या शेवंतीला कळ्या लागल्यात, त्या सुद्धा मी तुम्हाला दाखवल्या. आणि मस्त इथं बघा पारिजातचा सडा पडला होता. त्याचबरोबर आपल्या या गुलाबी जास्वंदाला सुद्धा खूप मस्त फुलं आली होती आणि थोडीशी रोपं आहेत ना शेवंतीची कुंडीत काढून लावलीत, त्याला सुद्धा भरपूर कळ्या आल्यात. हे बघा दिसलं का तुम्हाला, खूप मस्त कळ्या आल्यात. बघू आता कुठल्या रंगाची, ह्याच्यामध्ये ना 3-4 ठिकाणच्या शेवंती आहेत ना उपटून एकत्र लावलेत. म्हटलं चला मस्त अशी फुलं एकत्र आल्यावर किती छान दिसेल, पण आता काय माहित कुठली कुठली रोपं त्यातली जगलेत. त्यानंतर बघा आपली जी निळी म्हणा किंवा लेव्हेंडर रंगाची जी काटी कोरंटी आहे की नाही, त्याची फुलं सुद्धा खूप सुंदर दिसत होती आणि देवापुढे ठेवली ना तर 2 दिवस तर ही बिलकुल सुकत नाहीत. आणि तिथंच ना आपलं हे चिक्कूचं रोप आहे, मी खूप दिवस झाले तुम्हाला चिक्कूचं रोप दाखवून, मग म्हटलं चला आज दाखवावं. आणि आता बघू शकता आपल्या चिक्कूला एकदम 8 ते 9 चिक्कू आलेत. आणि काल परवा वांग्याची रोपं तुम्हाला लावलेली दाखवली होती. तर या बाजूला पण बघा आंब्याकडल्या बाजूला पण थोडी जागा शिल्लक होती, तिथं पण 2-3 रोपं लावून घेतलेत. आणि आंब्याला बघा इथं अशी नवती फुटली ना की कसला तरी पक्ष पहाटेच येतो आणि अशी पानं कुरतडून जातो. त्यानंतर बघा हा वेगळाच झेंडू आहे. खरं तर याला गौराईच्या टायमिंगला फुलं येतात, पण यावेळेस ना खूप लेट फुलं आलेत. अगदी एक फुल सुकून जरी पडलं ना वाळल्यानंतर तर ह्याची खूप म्हणजे भाजी उगवल्यासारखीच रोपं उगवतात. आणि इतकं उंच गेलंय ते झेंडूचं रोप की माझ्या हाईटपेक्षा.
क्लीन करणार आहे ह्या मस्त अशा गॅसच्या ह्या रिंग आहेत बघा. माझ्याप्रमाणे जर तुमचा पण जुन्या पद्धतीचा असा गॅस असेल आणि त्याच्यावरती अशा लोखंडी रिंग असतील तर बऱ्याच वेळेस होत वगैरे नाही जरी गेलं तरी बऱ्यापैकी खराब होतात. तर त्याच्यासाठी आज तुम्हाला एक घरगुती ट्रिक दाखवते. इथं बेकिंग सोडा म्हणजे आपला खाण्याचा सोडा असतो ना तो घेतलाय आणि ह्याचा अर्ध्या लिंबाचा रस आहे ना तो पूर्ण काढून घेणार आहे ह्या सोड्यामध्ये. म्हणजे ह्याची काय होती माहिती का, लिंबू पिळलं की छान रिॲक्शन होती ह्याची. आणि त्याच्यामध्ये हे डिशवॉश लिक्विड टाकायचं 1 चमचा. आणि तुम्ही हे सोल्युशन तयार करून एक स्टीलचा मोठा बाउल घ्यायचा आणि त्याच्यामध्ये पण हे जर सगळं गरम पाणी करून भिजत घातलं ना तरी पण चालतंय. आणि जे व्हिनेगर आपण खाण्यासाठी वापरतो ना ते व्हिनेगर आहे माझ्याकडं, तर 2 चमचे टाकले आणि ह्याची रिॲक्शन बॅक कॅमेरा ह्या सगळ्या गोष्टी एकत्र केल्या ना तर ह्याची अशी रिॲक्शन होऊन जाते. तर आता आपल्याला काय करायचं, हे मिक्स करायचं सगळं चारी पण गोष्टी. आणि तसं तर किचन ओटा अगोदर क्लीन केलाय पण तुम्हाला इथं व्यवस्थित दिसेल म्हणून इथं दाखवते तुम्हाला. आता हे काय करायचं, ह्याला लावून ठेवायचं सगळं. म्हणजे तुम्ही भांडी घासणार असाल ना त्याच्या अगोदर लावून ठेवलं ना 10 मिनिटं तरी चालतंय. म्हणजे भांडी घासून होईपर्यंत ह्याचे 10 मिनिटं छान असं हे सोल्युशन ह्याला लागतं. ह्याचा गंज वगैरे सगळा आहे ना निघून जातो. सगळं आतून बाहेरून अगदी लावून घेणार आहे हे सोल्युशन सगळ्या बाजूनी. लगेच हे सगळं गंज वगैरे निघायला चालू होतं आणि मग आपला छान दिसतो गॅस पण. गॅस नुसता पुसून उपयोग नाही, ह्या रिंग पण आपल्याला नेहमी सतत क्लीन कराव्या लागतात. सगळ्या रिंगला आता अशाच पद्धतीनं सोल्युशन लावून घेते आणि क्लीन केल्यानंतर परत दाखवते तुम्हाला. एखादा ब्रश किंवा दात घासायचा ब्रश किंवा घासणी असते ना जाडवाली ताराची, त्यानं हे सगळं घासून घ्यायचं, म्हणजे छान स्वच्छ निघते ह्या. हे सोल्युशन लावलं ना की लावल्याबरोबर ह्याचा गंज, हे बघा लालसर दिसतेत का तुम्हाला थेंब, तर ह्याचा गंज निघायला चालू होतो. आता ह्याला 10 मिनिटं ठेवते, भांडी घासून घेते, नंतर दाखवते तुम्हाला. 10 मिनिटं झालेत, आता तुम्हाला हे क्लीन करून दाखवते. मस्त असं ही जाड घासणी घेतली तारेची, त्याला हवं तर तुम्ही थोडा साबण लावून घेऊ शकता. आणि हे आपल्याला थोडंसं प्रेस करून घासून घ्यायचंय, कारण हे गंज चढल्यासारखं जुने असतील तर त्याला वेळ लागतो थोडासा. हे बघा किती म्हणजे दिसतंय, एवढ्या लिक्विडमुळं हे सगळं पटकन एवढं निघतंय. अगदी 10 मिनिटात या रिंगचा सगळा गंज निघालाय, तुम्हाला समोर दिसतच असेल.
सिंकमध्ये ज्यावेळेस मी या रिंग धुतीये त्यावेळेस पाणी कशा पद्धतीचं पडतंय हे तुम्ही बघू शकता. खरं तर माझ्या गॅसला या 16-17 वर्ष झाले तरी पण एवढ्या छान रिंग आहेत त्या. फक्त ह्याचा जो काळा रंग दिलेला असतो तो आता जात आलाय बऱ्यापैकी, परंतु हे जे सोल्युशन आहे ते वापरून मी महिन्यातून 2 वेळा डीप क्लीन करत असते. तसं तर आपण रोज तर या रिंग धुतो किंवा आठवड्यातून 3 वेळा तर चांगल्या घासून वगैरे धुत असतो, परंतु अशा पद्धतीचं सोल्युशन बनवून महिन्यातून 2दा क्लीन केले ना तर बऱ्यापैकी गंजण्याची प्रक्रिया कमी होते. आता रिंग धुतल्यानंतर स्वच्छ कोरड्या करून घेतल्या आणि कोरड्या झाल्यानंतर त्याला मस्त असं हे पॅराशूटचं तेल लावून घेते. तुम्ही आपलं कोणतंही तेल लावू शकता. तुम्ही म्हणला आपण यानंतर धुत नाही का, धुतो हे बरोबर आहे, तरी पण बऱ्यापैकी गंज चढण्याची प्रक्रिया आहे ती थांबली जाते. तर कशी वाटली ही क्लीन करण्याची ट्रिक हे कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा. आत्ता वाजलेत मस्त असे किती दाखवते तुम्हाला. आणि छान वेणी घातली मी आज अशी, आणि उजेडामुळे थोडं खिडकीतनं उजेडाला की व्यवस्थित दिसत नाही. 12ला 10 मिनिटं कमी आहेत. आता सगळं घरातलं काम आवरून झाले माझं. आणि बघा छान आपल्या गुलाबाची फुलं लावलेत केसामध्ये, मस्त दिसले का नाही काय माहिती तुम्हाला. आणि आता दिदोला घेऊन येते मी. रूम बीम एकदम चकाचक, खिडकीतनं उजेड येतो त्यामुळे बऱ्यापैकी दिसत नाही बऱ्याच वेळेस. थांबा आता बघू दिसतंय का. हे बघा छान अशी वेणी घातली. हा असं खिडकीच्या ह्याच्या विरुद्ध दिशेला उभारलं की दिसतंय असं छान. इतकी मस्त आपल्या गुलाबाला फुलं येतात ना, लावायचं मोहच आवरत नाही केसामध्ये. आणि आज खूप दिवसातून वेणी घातली अशी ड्रेसवरती, कशी वाटते सांगा कमेंट करून. वेणी ड्रेसवरती घातली मी खूप दिवसातून. 12:15 दिदूचा क्लास सुटतोय तर आता तिला घेऊन येते. आणि जे आता दिवाळी तर बघताय तुम्ही 10-12 दिवसावर आली. मग जे गौराईसाठी साड्या घेतल्या होत्या ना त्याच्यावरचा एक ब्लाऊज काल अर्धा शिवलाय, तो जर पूर्ण झाला शिवून तर दाखवते. त्यामुळे ब्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आत्तापर्यंत ब्लॉग आवडला असेल आणि आणखीन लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा आणि आपला ब्लॉग बघत राहा. मस्त असं लेकीला घेऊन आले. अजून पर्स पण गळ्यातनं काढली ना, पण तुरीला इतक्या भारी शेंगा आलेत ना, दाखवते तुम्हाला. इतकी मोठीच्या मोठी तुरीला शेंग लागली, खूप भारी वाटलं. भरपूर तुरीला शेंगा आल्यावर तर खूपच मस्त वाटेल, दाखवते. हे बघा अजून त्याच्यामध्ये म्हणजे चांगलीच मोठी झाली आहे बघा ही शेंग, दिसली का? असली भारी दिसती ना समोरून. तर अजून चांगला बी म्हणजे भरला नाही ह्याचा, भरली ना आणखी खूप भारी लागतात खायला. मीठ टाकून उकडल्या ना तर तुरीच्या शेंगा खूप भारी लागतात. हे बघा भरपूर लागलेत शेंगा आणि फुलांनी तर बघा आपली तूर गच्च भरली. आणि वरती तर बघा हे बघा आता दिसत नाही हिरवळीत ना, पण भरपूर आहे बघा तुरीला शेंगा आहे त्या. केवढं मोठं झालंय बघा तुरीचं झाड. हे खाली बुंदा आहे त्याचा आणि ही पोरच्याच्या वर म्हणजे आपल्या ह्याला टेकले, ह्या पत्र्याला. म्हणजे आपलं घर किती उंच आहे, 12 फूट असेल की घर आपलं.
काय माहित हाईट किती आहे घराची, तेवढं गेलंय वरती ते तुरीचं झाड. तुम्ही बघितले का तुरीचं झाड एवढं उंच आणि मोठं कधी? सावली खूप पडते ह्या तुरीच्या झाडाची, पण पाला खूप गळायला लागलाय आता सध्या सिच्युएशनला. चला ब्लाऊज दाखवते तुम्हाला. मशीन जवळ आले आता, झाले जेवण वगैरे. गौराईच्या साड्यांवरचा हा ब्लाऊज पीस आहे. ज्यांनी गौराईचा ब्लॉग बघितला होता ना त्यांना माहिती असेल. असा स्क्वेअरमध्ये त्याचा गळा शिवलाय, बघू अजून काही डिझाईनचं डोक्यात नाही. आणि काल बसल्या बसल्या ह्याचे हे फ्रंट वगैरे पार्ट जोडून ठेवले होते, आणखीन बाह्या वगैरे तयार केले नाहीत. पुढचा गळा ह्याचा स्क्वेअरमध्ये शिवलाय, पहिल्यांदाच असा ट्राय केलाय स्क्वेअरमध्ये. आता जोडते बसून बसून आणि मग दाखवते तुम्हाला. बसले आता मस्त असा ब्लाऊज शिवण्यासाठी, पण बाहीचा आकार काही कट केला नव्हता, फक्त हाईट जितकी बाहीची घेतली होती त्या पद्धतीचा एक पट्टाच बाहीचा जो काठाकडल्या डिझाईनचा होता ना ब्लाऊज पीसचा तो कट करून ठेवला होता. अस्तरवरती मात्र आकार कट करून घेतला होता. तर असंच दिवसभर माझं काम चालू असतं आणि आता सणासुदीचे दिवस येतात आहे, त्यामुळं जितकी कामं करल तितकं कमी आहे असंच चालू आहे सगळं.
मस्त असं
अस्तर आता जोडून घेतलं आणि नंतर अस्तरच्या मापाने याचा आकार जो आहे तो कट करून घेणार आहे. आणि ब्लाऊज शिवून झाल्यानंतर पण लास्टला दाखवते, त्यामुळे ब्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत बघा.
झाला बघा सगळा ब्लाऊज शिवून. असे शॉर्ट बाही म्हणजे हाफच बाही शिवल्या, पाठीमाग काही जास्त डिझाईन केली नाही कारण एवढीच बॉर्डर शिल्लक राहिली बाह्यांना वापरून. मग इथं तिरखी लावली, बघू अजून काय केलं तर दाखवीन नंतर.
मस्त असा झाला बघा शिवून. कसा वाटला आजचा ब्लॉग हे कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा. नंतर भेटू अशा छानशा ब्लॉग सोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.